12 राशींनुसार मुलींचा स्वभाव कसा असतो ते जाणून घ्या. मेष राशींच्या मुली असतात डॉमिनेटिंग, तर वृषभ, कुंभ, मिथुन राशींच्या महिला विश्वासू जोडीदार. जाणून घ्या राशीनुसार महिलांचा स्वभाव. ज्योतिषशास्त्रानुसार काही मुली स्वभावाने खूप डॉमिनेटिंग असतात तर काही स्वभावाने खूप शांत असतात. मेष ते मीन या 12 राशींच्या मुलींचा स्वभाव कसा असतो हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. प्रत्येक मुलाची इच्छा असते की लग्नानंतर त्याला अशी बायको मिळावी की त्याच्या कुटुंबाची काळजी घेईल, माझ्याबरोबर चांगला संसार करेल, प्रत्येक सुखदुःखात साथ देईल. प्रत्येक मुलाच्या लग्नाबद्दल काही ना काही अपेक्षा असतात. परंतु तुम्हाला माहिती आहे का की ज्योतिषशास्त्रात एकूण 12 राशी आणि 9 ग्रह सांगितले आहेत. ज्योतिषांच्या मते व्यक्तीचा स्वभाव आणि भविष्याविषयी माहिती त्यांच्या राशी आणि कुंडलीद्वारे मिळू शकते. राशीनुसार काही व्यक्तींचे स्वभाव कळतात. ज्योतिषशास्त्रानुसार काही मुली स्वभावाने खूप डॉमिनेटिंग असतात तर काही स्वभावाने खूप शांत असतात. आज जाणून घेऊया मेष ते मीन या 12 राशींच्या मुलींचा स्वभाव कसा असतो ते. पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या महिला थोड्या डॉमिनेटिंग असतात. सुरुवातीपासूनच बॉस व्हायचं असा त्यांचा स्वभाव असतो. त्यांचा बॉसी स्वभाव त्यांना इतरांपेक्षा वेगळा बनवतो. मेष राशीच्या स्त्रिया आपली सर्व कामे चांगल्या प्रकारे पार पाडतात. दुसरी रास आहे वृषभ. वृषभ राशीच्या महिला या सर्वात चांगल्या मैत्रीण असतात, ज्यांना तुम्ही कधीही गमावू इच्छित नाही. आयुष्यातील प्रत्येक कठीण किंवा चांगल्या वेळी त्या कायम तुमच्या सोबत असतील. त्यांचे व्यक्तिमत्व उत्कृष्ट असते. आयुष्यातील प्रत्येक क्षणांचा त्या आनंद घेतात. तिसरी रास आहे मिथुन. मिथुन राशीच्या स्त्रिया आपल्या स्वभावाने लोकांना आकर्षित करतात. या राशीच्या महिला प्रत्येकाला आवडतात. त्यांचे व्यक्तिमत्व उत्कृष्ट आहे. प्रत्येक कार्यक्रमात त्यांची उपस्थिती सर्वांना हवीहवीशी वाटते.
चौथी रास आहे कर्क. कर्क राशीच्या महिला खूप चांगल्या मैत्रीण असतात. जग त्यांच्या मैत्रीचे उदाहरण देते. त्या जे काही काम ठरवतात त्या पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसत नाही. कामासंदर्भात त्यांचे कमिटमेंट महत्त्वाचे असते. पाचवी रास आहे सिंह. सिंह राशीच्या महिला समजूतदार असतात. त्या परिश्रमाने काम पूर्ण करतात आणि यश मिळवतात. सहावी रास आहे कन्या. कन्या राशीच्या महिलांमध्ये सहनशक्ती जास्त असते. या राशींच्या महिला खूप हुशार असतात आणि त्यांच्यात खूप संयम असतो. या राशीच्या महिला त्यांचे करिअर, त्यांचे कुटुंब, मैत्री सर्व काही व्यवस्थित होईल याची काळजी घेतात. सातवी रास आहे तूळ. तूळ राशीच्या महिला ब्लेस्ड असतात. त्या सर्व गोष्टी व्यवस्थित हाताळतात. त्या कायम त्यांच्या कुटुंबाला, नातेवाईकांना आणि मित्रमैत्रिणींना वेळ देतात. नोकरीच्या ठिकाणी देखील त्या वेगळी छाप सोडतात. आठवी रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या महिला खूप शांत असतात. अतिशय विश्वासू असतात. त्या गुपिते कधीही उघड करत नाही. ध्येयप्राप्तीसाठी त्या झपाटून काम करतात. ध्येय मिळवण्यासाठी त्या शक्य ते सर्व प्रयत्न करतात आणि ध्येय प्राप्त करतात. नववी रास आहे धनु. धनु राशींच्या स्त्रिया खूप शांत असतात. त्या नेहमीच साहसासाठी तयार असतात. त्यांचा स्वभाव त्यांच्यातील लहान मुलाला नेहमी जिवंत ठेवतो. त्या जेव्हा बोलतात तेव्हा लोक त्यांचे बोलणे लक्षपूर्वक ऐकतात. दहावी रास आहे मकर. मकर राशीच्या महिला खूप प्रोजेक्टिव्ह असतात. त्या आपली सर्व कामे चोखपणे करतातच. या राशींच्या स्त्रिया अद्भुत माता, बॉस, मुली आणि यशस्वी महिला असतात. 11 कुंभ. कुंभ राशीच्या महिला नेहमी उत्साही असतात. त्यांना कशाचीच भीती वाटत नाही. त्या अशा लोकांवर प्रेम करतात जे त्यांना स्वातंत्र्य देतात. जोडीदारही सपोर्ट करणाराच त्या निवडतात.
12वी रास आहे मीन. मीन राशीच्या महिला खूप संवेदनशील असतात. त्या स्वतःचे विचार इतर लोकांशी शेअर करत नाही. त्यांना धार्मिक गोष्टींची प्रचंड ओढ असते. अशाच प्रकारच्या वेगळ्या माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. जय श्रीराम.